Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
उड्डाणपुलाचे व पादचारी पुलाचे भूमिपूजन संपन्न. शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वरवाडा येथील कन्या आश्रमशाळा ते पारसी डेअरी महामार्गावरील पादचारी पूल तसेच आच्छाड येथील उड्डाणपुलाचे भूमिपूजन पालघर लोकसभेचे खासदार राजेंद्र गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी तलासरी शिवसेना तालुका प्रमुख आशीर्वाद रिंजड, तलासरीचे पोलीस निरीक्षक विजय मुतडक, शहर प्रमुख हरेश पाटकर, उपतालुका प्रमुख संतोष मेघावाले, सहसंघटक अक्षय पटेल, दुर्गाप्रसाद यादव, प्रमोद कोळी, राजेश डोंबरे, अशोक धोडी, संतोष ठाकरे यांच्यासह तलासरी तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी व वरवाडा आच्छाड गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.